सध्या आपण पाहतोय मोशी येथील रस्त्यांची मोठी दुरावस्था झाली. ह्या रस्त्यांच्या संदर्भात रुपालीताई आल्हाट यांनी आमरण उपोषणाचा पवित्रा हाती घेतला आहे. आज माझ्याबरोबर ह्या सगळ्या ज्येष्ठ महिला आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. मावशी, खरं तर आपण पाहतोय मोशीतले हे सगळ्याच रस्त्यांची दुरावस्था झाली, प्रशासन दुर्लक्ष करत आहे. काय वाटतं तुम्हाला? रुपालीताई सध्या आता आमरण उपोषणाचा पवित्रा त्यांनी हाती घेतला आहे, काय वाटतं तुम्हाला?
त्यांनी हा पवित्रा हाती घेऊन या भयानक प्रश्नाला तोंड फोडलेलं आहे. आमच्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांना रस्त्याच्या खड्ड्यातून पार करताना वगैरे खूप त्रास होतो. आधीच आमचा बॅलन्स कमी जास्त झालेला असतो, त्यामुळे बरेचसे अपघात होण्याचा धोका असतो. तसेच फुटपाथच्या साईडला पण भरपूर अशी वाहनं लावलेली असतात आणि येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांचा धक्का लागून पडण्याची भीती असते. ताईंनी आमरण उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे, परंतु अद्यापही प्रशासनानं त्यांची दखल घेतलेली नाही. ही लवकरात लवकर दखल घेऊन आमचा हा प्रश्न सोडवण्यात यावा अशी प्रशासनाला माझी विनंती आहे. तसेच रुपालीताईंना आमच्या गणेश भजनी मंडळाच्या सर्व ज्येष्ठ नागरिकांचा पूर्णपणे पाठिंबा आहे. एवढे बोलून मी दोन शब्द संपवते.